नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे नेते तयारीला लागले आहेत. अनेक नेते विविध मतदारसंघांचा दौरा करत कामांचा, पक्ष संघटनेचा आढावा घेत उमेदवारांची चाचपणी देखील करत आहेत. या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये धुसफूस सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येणार का याबाबत अनेकदा राजकीय वर्तुळात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान आता शरद पवार यांनी या संदर्भात बोलताना चार शब्दात प्रतिक्रिया देत सूचक भाष्य केलं आहे. या संदर्भात बोलत असताना ते म्हणाले की, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये फूट पडली. या फुटीनंतर पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असे दोन गट पडले. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सत्तेत आहे तर शरद पवार गट विरोधी पक्षात आहे. त्यामुळे अनेकदा दोन्ही गट आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातही दोन्ही गट आमनेसामने आले आहेत. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाची देशभरात चर्चा झाली होती. आता विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे राज्यात घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे महायुतीचे नेते राज्यभरात सभा मेळावे घेत आहेत तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या देखील बैठका आणि सभांचा धडाका सुरू आहे. याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची कोकणात सभा पार पडली. यावेळी शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना राज्यातील विविध प्रश्नांसंदर्भात भाष्य केलं आहे. यावेळी शरद पवार यांनी महायुतीच्या सरकारवरही हल्लाबोल केला आहे. याचवेळी शरद पवार यांना अजित पवार यांच्याबाबत प्रश्न विचारण्यात आला, भविष्यात काका-पुतणे एकत्र येतील का? कारण राज्यातील अनेकांना वाटतं की काका-पुतणे एकत्र येतील, असा प्रश्न पत्रकारांनी शरद पवार यांना विचारला आहे. या प्रश्नाचं उत्तर या प्रश्नाचं उत्तर देताना शरद पवार म्हणाले की, आम्ही घरात सर्व एकत्रच आहोत. दरम्यान शरद पवार यांनी अजित पवार यांच्या संदर्भातील प्रश्नावर अगदी मोजक्या शब्दात मात्र सूचक उत्तर दिलं आहे. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.